आज आम्ही आलो पिंजाळ नदीवर आणि माझे मम्मी पप्पा पण आले. हे बघा, हे माझे पप्पा आणि हे माझी मम्मी.
हाय मित्रांनो, आम्ही इथं मलवाड्याच्या शेजारी पिंजाळ नदीला फिरायला आलो.
आणि मित्रांनो, माझ्या पप्पाचं यूट्यूब चॅनल आहे, माझ्या पप्पाचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांना सपोर्ट करा मित्रांनो. त्यांचं ॲट that Santosh म्हणून चॅनल आहे, त्यांनाही मित्रांनो तुम्ही भरभरून प्रेम द्या. आणि मित्रांनो, ही बघा आपली पिंजाळ नदी.
ते एकदा बघू आपण.
चला मी तुम्हाला अजून पुढचं दाखवते. ही बघा आमच्याकडची पिंजाळ नदी. आणि मित्रांनो, मी व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो. ही म्हणजे मी या कलर मधून साडी घातले. पप्पा पण बोलत होते चला, म्हणजे आमच्यापासून दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर ही नदी आहे. मम्मी बाय कर. मित्रांनो तिकडे बघा. मम्मी त्यांचं नाव काय आहे का त्यांचं? ते ते काय काय
शेरडा,
शे शेरड्या.
शेळ्या बकऱ्या जनावर, शेळ्या बकऱ्या जनावर चरत आहेत. नदीला पाणी वाहत आहे आणि एकदम सॉफ्ट ऊन पडलेलं आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. याच्यामध्ये आम्ही इकडं एक भेट द्यायला आलो नदीला.
हो मित्रांनो, मी पाण्याच्या किती जवळ आलो.
बाई,
मित्रांनो, मला काहीतरी दिसले.
साईडला चिकट आहे हो, खाली असेल तिकडे.
मम्मी हे बघ मला काय सापडलंय. पप्पा हे काय आहे वा? हे बघा.
हे शंख आहे बारकासा, याच्यामध्ये गोगलगाय असते आणि हा मोठा झाला का शंख तयार होतो.
मग त्याच्या आतमधले कुठे जात?
आतमधलं आतमध्ये बसलंय, नंतर बाहेर निघताना जेवण अन्न करून परत आत जाऊन बसतं, असं आहे त्याचं.
<laughs> द्या मी त्याला सोडून देते, त्याला आपल्यामुळे कशाला त्रास. हे बघा मित्रांनो, शंख भेटला मला.
ठेवला असा.
मी त्याला वापस सोडून देते. मित्रांनो ही बघा इथे केवढी शंख आहेत. हा पाण्यात पडला असता ना मोबाईल. आम्ही नदी व्हिडिओ काढायला आलेलो. इथे आजोबा ना काहीतरी विंचरत होते. मी बोलले काय आहे ते बघा, आजोबांच्या हातात काय आहे. आजोबा दाखवा.
हा दुकडं जे हा
हे बघा, हे ना मी शंख आहे वाटतं, याची भाजी करतात.
हा.
मी कधी खाल्लेली नाहीये, म्हणजे पहिल्यांदा ऐकते शंख वगैरे.
आता बाबा नेतील, भाजी करतील. इथे खाली विंचत होते दगडाच्या
हम्म.
याला हे कसं काढायचं काय माहिती सांगा.
ह्याच्यात. एक याची कशी भाजी करतात?
चुकायचा.
या चोकायचा, या फोडून चोकायचा, इथून फोडायचा आणि चोकून खायचा, हे असाच
हा इथं येत. हा. हा. हा.
एवढ
उकडून खायचा,
हा.
एवढस ते बारीक
पाण्यामध्ये मीठ हळद टाकून शिजवायचा आणि इथून कट करून चोकून खायचा.
शिजवायचा.
असं
एवढूशा जीवाला कशाला मारत भाजी ना काय.
ते कवर त्याचं वरचं कवर आहे ते टाकायचं. हा, कवर टाकायचं. कवर आहे ना ते टाक.
मिसाळू मासा भेटलेला आहे. हे बघा हा कसा करत आहे बघा,
थांबा थांबा, दाखवा दाखवा. ओ त्याला मुशा पण आहेत.
मिशावाला मासा बघा. हो का, काटा आहेत, मिशा आहेत.
हा, त्याला काटा टोचतो काटा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मासा बघा, मासा बघा, मासा बघा, हे बघा, मासा बघा, मासा बघा.
ओ मारसाल, राहू दे राहू दे राहू दे पप्पा, राहू द्या.
हा याला सांगा काट्यावाला मिसळू मासा सांगतात ना.
हम्म
हम्म मस्त.
पप्पा म्हणजे आता एवढी मोठी नदी आहे, याच्यातलंच एक असा पाऊस पडल्या खडकातला आला असेल ना इकडे.
हो याच्यातलं
तिकडे बघ मम्मी, एवढं बघ किती डेंजर आहे.
अजून काय आहे तुमच्याकडे?
नाही, तेवढंच आहे.